शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. दिवसेंदिवस कांद्याच्या बाजारभावामध्ये आता आपल्याला हळूहळू सुधारणा होताना दिसत आहे. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांदा 2000च्या पुढेच आणि कुठपर्यंत जास्तीत जास्त जाताना दिसत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कांद्याचे बाजारभाव बघण्यापूर्वी ही बातमी संपूर्ण शेतकऱ्यांसाठी बघा. मान्सूनने व्यापला संपूर्ण देश, हिमाचल प्रदेशात केला कर, अनेक इमारती कोसळल्या, ढगफुटीने गायी वाहून गेल्या. मित्रांनो, आता जुलै महिना लागला, पाऊस कसा असणार ते पण बघू आपण. मित्रांनो, मोसमी पावसाने आता संपूर्ण देश व्यापला असून दिल्लीसह उत्तरेत बहुतांश भागात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. विशेषतः बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड आणि ओडिसात जनजीवन विस्कळीत झाले आहे. हिमाचल प्रदेशमध्ये पावसाने कहर केला असून मोठे नुकसान झाले आहे. त्यामध्ये बिहारमध्ये वीज कोसळून 5 जण ठार, तर गयाजी भागात धबधब्यात अचानक पाणी वाढल्याने 6 मुली वाहून गेल्या. सुदैवाने या सर्वांना वाचवण्यात यश आले. दिल्लीत रविवारी 7 दिवस आधी दाखल झालेल्या मान्सूनने आता चांगला जोर धरला असून अनेक सखल भागात जलमय झाले आहे. दुसरीकडे हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि ओडिशासह अनेक राज्यात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. उत्तर प्रदेशात बहुतांश भागात पाऊस सुरू आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात जुलैत किती पाऊस पडणार? तर जुलैमध्ये भारतातील बहुतेक भागात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिशा, विदर्भ आणि तेलंगणाच्या लगतच्या भागात आणि गुजरात आणि महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता जास्त आहे. उत्तराखंड आणि हरियाणामधील चांगला पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा आहे. मित्रांनो, कुठे काय घडले? तर मुजफ्फरनगर या ठिकाणी जिल्ह्यात एक घर कोसळून महिलेचा मृत्यू झाला. हिमाचल प्रदेशात सुद्धा अशाच पद्धतीचा जोरदार पाऊस चालू आहे. पंजाबमध्ये सुद्धा जोरदार पाऊस चालू आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे, पूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समितीत जास्तीत जास्त कांदा 2100 रुपयापर्यंतचा दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गजवड या ठिकाणी 410 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव चालू आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा, 75 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंत कांदा या ठिकाणी चालू आहे. पुढील बाजार समिती सातारानंतर सोलापूर, लाल कांदा मित्रांनो बघा तुम्ही 2300 रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा जाताना दिसत आहे, 8280 क्विंटल कांद्याची आवक होऊन. तर हिंगणा येथे लाल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट सर्वात जास्त मित्रांनो लोकल कांदा 2400 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे जास्तीत जास्त. त्यानंतर मित्रांनो अमरावतीनंतर सांगली फळ भाजीपाला मार्केट या ठिकाणी सुद्धा लोकल कांदा 2100 रुपयापर्यंत जास्तीत जास्त जाऊन पोहोचलेला आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो लासलगाव, उन्हाळी कांदा या ठिकाणी जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती लासलगावनंतर लासलगावमध्ये उन्हाळी कांदा 2200 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगावनंतर कळवण उन्हाळी कांदा या ठिकाणी जास्तीत जास्त 2001 रुपयाचा दर या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कळवणनंतर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सुद्धा उन्हाळी कांदा 2222 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. भेटूया पुढच्या. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.